खरं तर इंदिरा गांधीच्या काळापासून काँग्रेस आहे, तसंच इंदिरा गांधींपासून हा पण भाग आहे आणि या भागातल्या प्रॉपर्टी कार्डचा विषय सध्या खूप मोठ्या प्रमाणात गाजतोय. परवा दिवशी चंद्रशेखर बावनकुळे या भागात आले होते आणि त्यांनी देखील प्रॉपर्टी कार्डचा विषय सोडवण्याचं आश्वासन दिलं. त्या रोहित पवारांनी देखील वेगळ्या पद्धतीने टीका केली. तुमच्या काय भावना?
हे बघा, आता काय आहे प्रॉपर्टी कार्ड, आता मी बोला काय बोलू, आता एवढा मोठा माणूस येऊन धडधडीत येऊन खोटं बोलतोय, धडधडीत येऊन डायरेक्ट असं बोलतोय की जसं काय त्यांनी संविधान लिहिलेलं आहे, संविधानाची जी चौकट आहे ती त्याच्या हातात आहे, तो जसं पाहिजे तसं तोडणार मोडणार आणि तुम्हाला प्रॉपर्टी कार्ड देणार. काय आता बोलणार अशा माणसाला? आणि अशा माणसाला आपण सगळ्यांनी मंत्री म्हणून बघतोय, खरंच लाज वाटते मला पण की तुम्ही प्रॉपर्टी कार्ड देणार कसं? जर अतिक्रमणची प्रॉपर्टी असेल, इन्क्रोचमेंट असेल, इन्क्रोचमेंटचे किती नियम आहेत, काय आहेत त्याच्यामध्ये, मग कशा पद्धतीने तुम्हाला बसवता येतं, तर ते होऊ शकत नाही. आता मी बोलण्यापेक्षा कायदेशीर सल्लागार एखादा जर घेतला तर तो सांगेल. आणि जर एवढं ते साहेब तर मग एक GR काढा, नाहीतर आता तुम्ही प्रेस कॉन्फरन्स घेऊन बोला की तुमचा मॅनिफेस्टो ठेवा ह्या महानगरपालिकेचा, पुणे महानगरपालिकेचा, की बाबा आम्ही निवडून आल्यानंतर पुणे महानगरपालिकेमध्ये सत्तेत आल्यानंतर जेवढे जेवढे अतिक्रमण आहेत त्यांना सगळ्यांना प्रॉपर्टी कार्ड देऊ, असा मॅनिफेस्टो करा. बाकी काँग्रेसच्या किंवा विरोधी पक्षातल्यांचं जाऊ दे, मी माझं जे काँग्रेसच्या अधिकृत उमेदवार आहे, मी स्वतः तुम्हाला पाठिंबा देतो आणि तुमच्यासाठी मतदारांमध्ये जाऊन लोटांगण घालतो. कारण काय आहे की ह्या लोकांचे जे प्रश्न आहेत अतिक्रमणमध्ये राहणाऱ्यांचे, ते आम्ही अनेक वर्ष झालं बघतोय. त्यांना किती सुविधा मिळतात ते किती नाहीये, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. जर तुम्ही खरंच देणार असाल तर सांगा, आम्ही सोडतो. आणि कुठला नियम आहे, कुठला GR आहे, असा आम्हाला एक कायदा सांगा की त्या कायद्यानुसार अतिक्रमण असलेली प्रॉपर्टी रेग्युलर करता येते, असा एक कायदा सांगा. म्हणजे जज बी तुम्ही, मंत्री बी तुम्ही, देशाचे मालकच तुम्ही झाल्यासारखं बोलताय, संविधानाची चौकटच बदलायला निघालाय तुम्ही. हे चुकीची गोष्ट आहे. तर हे अशा पद्धतीने नाही होऊ शकत. हे एक गाजर आहे इलेक्शन पुरतं. आणि असंच एक गाजर तुम्हाला आठवते का की प्रॉपर्टी टॅक्स तिप्पट होता, तिप्पट टॅक्स होता, तो तिप्पट टॅक्स मुख्यमंत्र्यांची सही झाली, पेढे वाटले, खासदारकीच्या इलेक्शनला मतं घेतली, आमदारकीच्या इलेक्शनला मतं घेतली, आता महानगरपालिका आली, आता ते प्रॉपर्टी टॅक्सचा विषय गेला, आता प्रॉपर्टी कार्डचा विषय आला. म्हणजे जर वेळेस नवीन एक गाजर तुम्ही देणार आणि लोकांनी तुमच्या ज्या गाजराला बळी पडायचं आणि तुम्हाला मतं द्यायची, हेच तुम्ही फंदा लावलेला आहे. बाकी तुमच्याकडे दुसरं विकासाबाबतीत बाकी इतर गोष्टीबद्दल बोलण्याबद्दल तुमच्याकडे काय नाहीये असं मला वाटतं.
म्हणजे एकूणच ही गाजर वाटप पार्टी सारखं प्रकार झालेला आहे. मागच्या वेळेस टॅक्सच्या बाबतीत झालं आणि यावेळेस प्रॉपर्टी कार्डच्या बाबतीत होत आहे असा आरोप उमेश कोकरे यांनी केलेला आहे.